नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. संविधान संयुक्त समन्वय समिती अनुशक्ती नगर, मानखुर्द येथे संविधान गौरव महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन केले गेले. यावेळी जलसा, परिसंवाद अशा स्वरूपाच्या कार्यक्रमाचे प्रामुख्याने आयोजन ही समितीच्या माध्यमातून करण्यात आले.
या कार्यक्रमाची प्रास्ताविक नितीन जाधव यांनी केली. ते म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब यांनी हे संविधान भारताला दिलेले एक वरदान आहे, ज्यामध्ये विविधतेमध्ये एकता आहे. तसेच सर्वसामान्य नागरिकांना प्राथमिक मूलभूत अधिकार हे संविधानाने प्रदान केले आहेत. शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक, राजकीय, क्रीडा या विविध गोष्टींचा अधिकार सर्वांना समान दिला आहे. अशा प्रकारे नितीन जाधव यांनी प्रास्ताविका सादर केली. समितीचे बी. डी. शिंदे यांनी सामूहिकरित्या संविधानाची प्रास्ताविका वाचून पुढील कार्यक्रमास सुरुवात केली. बौद्ध रहिवासी संघ, बौद्ध मित्र मंडळ, सेवा SSC employees welfare, Sant Shiromani Guru Ravidas Pratishthan, भारतीय बौद्ध महासभा, अनुशक्ती नगर, अखिल भारतीय आदिवासी विचार संघ अशा विविध संघटनेच्या सहभागातून हा कार्यक्रम पूर्णत्वास नेला गेला असून शायरी जलसाच्या माध्यमातून आकाश पवार, ऐश्वर्या पवार टीमने आपल्या आवाजाने संगीताची सांगड घालून संविधानातील अंतर्गत घटनांची जनजागृती केली. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी संविधानात प्रती आपले विचार व्यक्त केले. सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना या मूल्यांची जोपासना झाली पाहिजे. हे मूल्य जनमानसात रुजवली गेली पाहिजे, असा सार सर्व वक्त्यांच्या भाषणातून आला.
संविधान है, संविधान है, संविधान है, संविधान है,
संविधान है, संविधान है, हमारा संविधान है.
मानवता की जान है.
संविधान है, संविधान है,
समानता पहचान है.
संविधान है, संविधान है, भारत की वो शान है,
शान है.
संविधान है,
संविधान है, संविधान है, संविधान है, संविधान है, संविधान है, हमारा संविधान है.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.